सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज पण आपण लाईव्ह आकाशिक रेकॉर्ड्सच्या माध्यमातून नवीन प्रश्नांची झालेली उकल ऐकणार आहोत.
आकाशिक रेकॉर्ड्स ओपन करण्याची जी प्रोसेस सुरू झाली, तेव्हा मला आधी जे जे काही दिसलं तर त्या सगळ्या गोष्टी मी आधी तुम्हाला सांगते आणि नंतर मग तुमच्या एक एक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. तर जे काही आधी दिसलेलं आहे त्या माध्यमातून पण तुम्हाला बऱ्याचशे हिंट मिळू शकतात, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्यातून सुद्धा मिळू शकतात. तर जसं मी तुमची प्रोसेस सुरू केली रेकॉर्ड्स ओपन करण्यासाठी, आकाशिक लायब्ररीकडे जाण्यासाठी, तर एकतर रस्ता कुठे दिसत नव्हता. खूप रिक्वेस्ट केल्यानंतर मला फक्त एक सुकलेल्या पानांवरती चालल्यानंतर कसा आवाज येतो, फक्त तेवढा आवाज येत होता पायांचा. म्हणजे खूप सारी सुकलेली पानं पडलेली आहेत आणि त्या पालापाचोळ्यावरून चालताना जसा आवाज होतो, तो आवाज मला फक्त ऐकायला येत होता. अर्थातच आमच्यासोबत म्हणजे माझ्यासोबत माझे एंजल्स होते, तर त्यांच्यासोबत मी निघाले आणि पूर्ण असा एक छोटासा रस्ता आहे आणि पूर्ण सगळं असं कोरडं दिसतंय सगळं. जे रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं आहेत, पण एक पान त्या झाडांवर नाही, सगळी पानं गळून पडलेली आहेत. म्हणजे पूर्ण असं सुकल्यासारखं, दुष्काळासारखं दिसतंय ते. खूप लांब अशी मी चालत गेले, खूप लांब, खूप लांब चालत गेले आणि पूर्ण रस्ता असाच होता की सुकलेली झाडं आहेत सगळीच आणि सगळी पानं त्या झाडाची जी आहे ती गळून पडलेली आहेत. एकही झाड असं ताजं किंवा चांगली पानं असलेलं, हिरवंगार असं एकही दिसलं नाही. खूप लांब चालत गेल्यानंतर हा रस्ता एक ठिकाणी संपला आणि तिथे मला एक फायनली दरवाजा दिसला. आणि तो दरवाजा पण कसा आहे म्हणजे जसं एखाद्या किल्ल्याची तटबंदी वगैरे असते, तर तसं मला दिसतंय आणि त्याचा तो दरवाजा आहे. आणि त्याच्या पलीकडे मला पाणी दिसतंय, एखादं सरोवर वगैरे आहे, ते तलाव किंवा सरोवर आहे. आणि त्यानंतर पुन्हा खडकाने ते बंदिस्त झालेलं आहे, म्हणजे त्याच्या पलीकडेही परत काही रस्ता नाही. तर लायब्ररीकडे जाण्यासाठी मला रस्ता तो जो एक जसं तटबंदी सांगितली मी किल्ल्याची, तशा प्रकारे आहे. मग त्यातूनच थोडंसं वरती चढून गेल्यानंतर वरती जाण्यासाठी छोटासा रस्ता आहे. म्हणजे जसं जुन्या बऱ्याचशा बिल्डिंगमध्ये, खूप जुन्या म्हणजे आत्ताच्या नाही, तर त्यामध्ये भिंतींमधून रस्ता बनवलेला असायचा. तर तशा प्रकारे तो छोटासा रस्ता आहे आणि बऱ्याच ठिकाणी तिथेही खिडक्या आणि दरवाजे आहेत, पण ते असे जॅम झालेले आहेत गंजून वगैरे एकदम. मला तिथे एक छोटीशी घंटी पण तशीच गंजलेली दिसली वर जाताना.
तसंच वरती अजून गेल्यानंतर मला एक देवीचा चेहरा पण दिसत होता. जे म्हणजे ती क्लिअर मूर्ती नाही, मे बी स्वयंभू स्वरूपाची असावी. आता ती तुमची ग्रामदैवत, कुलदेवी किंवा इतर कोणी असू शकते. म्हणजे फक्त मला चेहरा, छोटासा चेहरा आहे, त्याला केशरी रंग लावलेला आहे आणि हिरवी साडी आहे आणि हात आहेत मूर्तीला. तेही अशी क्लिअर नाही आहेत. म्हणजे हे एखादं ग्रामदैवतच असावं, छोट्या गावातलंच असावं हे. ते हे मला दिसलं होतं. तर देवी बघा कुठली आहे, तुमच्याशी काही संबंधित आहे का? मग वरती पोहोचल्यानंतर मला तिथे एक मोर, खूप मोठं असं मोराचं आसन असलेलं एक वाहन मला नेण्यासाठी आलं होतं आणि मग आम्ही त्यात बसून आकाशिक लायब्ररीपर्यंत पोहोचलो. लायब्ररीला पोहोचल्यानंतर फायनली मला खूप छान तिथे समोर दिसत होतं की खूप छान बाग बनवलेली आहे. बरीच रंगीबिरंगी छोटी छोटी फुलं झालेली आहेत, बरीच हिरवळ आहे, लहान मोठी झाडं आहेत आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. जे मगाशी जसं मला दिसलं होतं त्याच्या एकदम अपोजिट इथे मला दिसतंय आणि छान रस्ता बनवलेला आहे, जसा गार्डनमध्ये वगैरे बनवलेला असतो. आणि लायब्ररीपर्यंत पोहोचलो आम्ही. लायब्ररीच्या समोर मला एक म्हणजे 30च्या आतली लांब केस असणारी अशी एक स्त्री दिसते आणि तिचे दोन्ही हात असे पाठीमागे बांधून घातलेले आहेत आणि ती खूप जोराने ओरडते, किंचाळते, खूप ओरडते. आणि नंतर मला ती पळताना दिसली. साडी दिसते मला इथे की सगळे असे केस, कपडे वगैरे भिजलेले आहेत आणि एक काहीतरी तिने बॉक्स सारखं दिसतंय मला असं ते पत्र्याचं आणि त्याचा दरवाजा उघडला तिने आणि त्याच्या आतमध्ये ती जाऊन बसलेली दिसल्या. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नंतर क्लिअर होतील, हे सगळं काय दिसलं होतं. आत लायब्ररीमध्ये गेल्यानंतर तुमचे आकाशिक रेकॉर्ड्स कुठे ठेवलेत, कुठल्या रूममध्ये आहेत, त्याचा शोधाशोध सुरू झाला होता. आम्ही चाललो होतो शोधत. तर तिथे एक खूप असा सुकलेला असा हात किंवा सुकले अगदी अशी अशक्त झालेली, फक्त अशी हाडं उरलेली हात कसे दिसतील म्हणजे सापळ्याची वगैरे तशी, आणि त्याला लांब लांब असे नखासारखे असे दिसत होते. म्हणजे ते स्केरी दिसत होतं सगळं आणि ते पाठीमागून चालत येते असं वाटत होतं आम्हाला, म्हणजे पुढे पुढे आम्ही जात असताना. आणि बरंच थोडंसं पुढे गेल्यानंतर आकाशिक लायब्ररीमध्ये ते जे काही पाठीमागून चालत येत होतं ते धाडकन पडलं खाली. तेव्हा मी बघितलं तर ते खूप मोठा जुना वृक्ष आहे. खूप मोठा, म्हणजे अगदी 300-400 वर्षापूर्वीचा जसा जुना वृक्ष असेल तसा आहे. आणि त्याच्या त्या सगळ्या सुकलेल्या फांद्या दिसतायत. एक सुद्धा पान नाही. मुळासकट ते असं उखडून पडलंय. ते पडलेलं दिसलं. तर एंजल्सनी तुमच्या आकाशिक रेकॉर्ड्स कुठे ठेवले ती रूम शोधली. त्या रूमजवळ आम्ही गेलो तर तो डोअरसुद्धा ना इतकं जॅम झालेला आहे, म्हणजे उघडता येत नाही. जसं खूप वर्ष आपण एखादा दरवाजा बंद करून ठेवला तर तो जॅम होतो आणि उघडत नाही, तसाच तो खूप असं एकदम पॅक झालेला होता, उघडत नव्हता. आणि जसा दरवाजा आम्ही तो उघडला तर मला त्या दरवाजातून एक छोटंसं मांजरीचं पिलू बाहेर येताना दिसलं, जे खूप असं अशक्त दिसलं एकदम. म्हणजे एक हार्डली 1-1.5 महिन्याचं असेल. अगदी जसं ती नाजूक असतात तसं आहे. ते बाहेर असं बरगड्या वगैरे दिसतात त्याच्या. ते बाहेर आलं त्या रूममधून आणि नंतर त्या रूममध्ये मागे मला असं पिवळसर लाईट दिसतोय सगळा आणि खूप सारी मांजराची पिल्लं त्या रूममधून बाहेर यायला लागली. इतकी मांजराची पिल्लं होती, की पाय ठेवायला सुद्धा मला जागा नाही किंवा आत जायला सुद्धा मला रस्ता ऑप्शन नाही. इतकी छोटी-छोटी मांजराची पिल्लं, कोणी झोपेत आहे, कोणी जांभई देतंय, कोणी असं स्ट्रेचिंग करत बाहेर येतंय. सगळी ती मांजरं, इतकी छोटी-छोटी पिल्लं सगळी 1 ते 1.5 महिन्याची सगळी बाहेर येत होती आणि ती बाहेर आल्यानंतरच मग आम्ही आत गेलो. म्हणजे पूर्ण संपल्या बराच वेळ लागला ती सगळी मांजरं जी आहेत ती बाहेर निघण्यासाठी आणि मग त्याच्यानंतरच आम्ही लायब्ररीमध्ये आत गेलो. जेव्हा ते झाड पडलं होतं, तर त्यावेळी त्यातून एक सोल रिलीज झालेला दिसला होता, म्हणजे फिमेल सोल होता आणि तो रिलीज झालेला दिसला. त्यानंतर ही बरीचशी मांजरं इथे दिसली होती. आत गेल्यानंतर तुमच्या मास्टरना मी शोधत होते, कारण आपले रेकॉर्ड जे असतात ते आपल्या मास्टरकडे असतात, त्यांच्या अथॉरिटीमध्ये. मास्टरकडूनच आपल्याला रेकॉर्ड्स मिळू शकतात, उत्तरं मिळू शकतात. तर तुमचे मास्टर तिथे नव्हते. तर त्यांनी दुसरीकडे यायला सांगितलं, ज्या रूममध्ये होतो तिथून वरती यायला सांगितलं. आणि तिथून वरती गेल्यानंतर पाठीमागून पण एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू चालत येत असलेलं जाणवत होतं. म्हणजे तांबूस रंगाचं असं. आणि आतमध्ये बरंचसं चालत गेल्यानंतर फायनली तुमचे आकाशिक मास्टर्स आम्हाला भेटले, जे तिथे त्यांच्या ठिकाणी बसलेले होते. त्यांना सांगितलं तुमचे जे काही प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं हवी आहेत. तर मास्टर ऑलरेडी तुमचे रेकॉर्ड्स घेऊन बसले होते. असं रेअरली होतं की तुमचे रेकॉर्ड्स आधीच मास्टर घेऊन बसलेले आहेत किंवा रेडी आहेत, नाहीतर त्या त्यावेळी जाऊन यावं लागतं. पण तुमचे रेकॉर्ड मास्टरकडे होते आणि ते घेऊन बसले होते.
तुमच्या आकाशिक रेकॉर्ड्सचं जे बुक मला दिसत होतं, तर ते रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि त्यावर प्लस सारखं साईन आहे, पण ते नॉर्मल प्लस नाही. जसं ब्रिटिशांच्या फ्लॅगचं जे जे डिझाईन असतं आणि कलर शेड असतो, तशा प्रकारचा त्याचा कव्हर पेज होता. आणि ते पुस्तक जसं मी एक एक पेज आतमध्ये उघडत गेले, तर त्यामध्ये बरेचसे पेपरचे ओरिगामी केलेले डिझाईन मला दिसत होते आणि त्यामध्ये एक त्याचा घोडा पण बनवलेला होता. ओरिगामीमध्येच पेपरचा घोडा पण होता. आता या सगळ्या गोष्टी तुमच्याशी कशा प्रकारे कनेक्टेड आहे हे तुम्हाला स्वतःला विचार करून शोधावं लागणार आहे. सेकंड तुमचा क्वेश्चन आहे, डेथ झालेले लोक स्वप्नात येतात. आता याचं कारण असं आहे की तुम्ही मीडियम आहात आणि जे डेथ झालेले जे लोक आहेत, तर ते त्यात काही अनोळखी पण सोल्स तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि काही जे आहेत ते तुमचे स्वतःचे अँसेस्टर्स आहेत, जे तुम्हाला लायब्ररीत जाताना मी सांगितलं की खूप दरवाजा असा तो जॅम झाला होता, जसं काही कोणाला तरी कोंडून ठेवलं असेल आणि दरवाजा उघडल्या उघडल्या ती छोटी मांजराची पिल्लं त्यातून सगळी बाहेर निघाली, खूप होती त्यामध्ये. तर ते तुमचे अँसेस्टर्स आहेत. तर खूप सारे अँसेस्टर्स तुमची तसे अडकून पडलेली आहेत, तर ते त्यांना रिलीज करण्याचं तुमचं काम आहे. बाकी सोल्सना तुम्हाला कनेक्ट करण्याची गरज नाही, कोणाशी कनेक्ट करायचं नाही. स्वतःचा ऑरा तुम्हाला रोज लॉक करून ठेवायचा आहे, कुठल्या एनर्जीशी कनेक्ट करायचं नाही. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक मंत्र दिलेला आहे तुमच्या मास्टरनी, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम नमो नवनाथाय नमः. हा मंत्र तुम्हाला 9 वेळा म्हणायचा आहे झोपण्यापूर्वी आणि झोपायचा आहे. सुरुवातीला जसं मी रेकॉर्ड्स ओपन केले होते, मला एक खूप एक वृद्ध स्त्रीचा चेहरा मला दिसत होता, म्हणजे 80च्या पुढे वय असेल. पूर्ण अशी सुरकुतलेली स्किन आहे, हिरव्या रंगाची इरकली साडी आहे, पदर आहे डोक्यावर, म्हणजे फक्त सापळा असेल आणि नावाला स्किन आहे, वरती सगळं सुरकुत्या आहेत आणि हात जोडून ती काहीतरी प्रार्थना करते, काहीतरी विनंती करते देवाला, अशी मला ती दिसली होती. एक पाण्याचं तळं पण मला दिसलं होतं आणि तिथे एक छोटासा मुलगा पण मला पाण्याच्या तळ्याजवळ खेळताना दिसतोय. म्हणजे तो आपला जो चेहरा आहे डिरेक्टली त्या पाण्यात नेऊन बुडवतो, हेही मला दिसलं होतं. तर अजून काही इथे उपाय तुम्हाला, आता हे कोण होतं, तुमच्याशी संबंधित कोणी आहेत का, तर किंवा हे जे काही दिसलेलं आहे यात तुमच्याशी काही कनेक्टेड आहे का तेही बघा. तुम्हाला कुत्रे, मांजर आणि मासा यांना खाऊ घालायचं आहे रेग्युलर बेसिसवर.